नमस्कार. अनेकदा आपण असं बघतो की मुलं आपापसात काहीही बोलत असतात, आपल्याला सुद्धा ऑकवर्ड प्रश्न विचारतात किंवा नको ते खेळ सुद्धा खेळतात. आपण जेव्हा असं काहीतरी बघतो किंवा ऐकतो तेव्हा आपण घाबरतो, गोंधळतो, कित्येकदा आपण त्यांना ओरडतो सुद्धा आणि गप्प करतो. पण अशा प्रसंगी नक्की करायला काय हवं, याच विषयावर आपण मार्गदर्शन घेणार आहोत अनुजा कुलकर्णी यांच्याबरोबर. अनुजा बालमानसतज्ञ आहे आणि ती आईसुद्धा आहे, त्यामुळे या सगळ्यातून ती सुद्धा जाते. चला तर मग गप्पा मारूयात अनुजा बरोबर. अनुजा, चिकूपिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
हाय.
आजचा जो आपला विषय आहे त्याच्यावर बरेच प्रश्न ॲक्च्युली पालकांकडूनच आले.
ओके.
तो विषय म्हणजे मुलांचे जे नको ते प्रश्न आहेत किंवा नको ते खेळ आहेत जे आपल्याला नकोसे वाटतात आणि नको ते बोलणं आहे आणि त्याच्यावर आपल्याला काय करायचं हे कळत नाही. आणि तसेच प्रश्न काही आपल्याला पालकांनी पाठवले तर तेच आपण डायरेक्ट विचारूयात का?
अगदी अगदी चालेल. तू विचार एक एक विषय, आपण बोलू.
येस. एक प्रश्न अगदी कॉमनली आला आहे, तो साधारणतः पहिली दुसरीच्या मुलांपासूनच सुरू होतोय. तो म्हणजे वर्गामध्ये असं होतं की मला अमुक एक मुलगी आवडते किंवा मला अमुक एक मुलगा आवडतो, हे असं पहिलीपासूनच सुरू होतंय. किंवा वर्गावर्गात जोड्या लावणं की आम्ही याच्याशी मी लग्न करणार आहे किंवा असं जेव्हा घरी कळतं तेव्हा पालक थोडेसे शॉक होतात की अरे याला आता आपण काय रिॲक्ट करायचं. तर असे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा आई बाबा म्हणून काय करायला हवं?
खूपच अगदी खरा आणि नीडेड असा प्रश्न तू विचारलास. हल्ली म्हणजे मला वाईट वाटतं हे म्हणायला सुद्धा की ह्या सगळ्या गोष्टींची एक्सटेंट आता अगदी पहिली आणि दुसरीच्या वयापर्यंत आलेली आहे. पण मुलांमध्ये इनोसन्स खूप असतो, त्यामुळे या वयामध्ये याबद्दल सुद्धा मुलांना खरं तर आईबाबांशी बोलायचं असतं.
बरोबर.
तर नेहमीच मला असं वाटतं की तुम्ही लकी आहात जर तुमचा मूल या सगळ्या विषयांवर पण तुमच्याशी गप्पा मारत असेल तर, आणि त्याला भीती नाही वाटत आहे. आता आपण योग्य आणि अयोग्यबद्दल बोलूया. ज्या क्षणी त्याच्या मनामध्ये असा कुठला तरी विचार आला त्या क्षणी त्याचा कॉन्सिक्वेन्स म्हणून ते सगळं वाक्यामध्ये आलं.
बरोबर.
सो त्या रिॲक्शनला आपण नाही कंट्रोल करू शकत आणि खरं सांगायचं तर त्या विचारालाही कंट्रोल नाही करू शकत. कारण ज्या क्षणी आपल्या आजूबाजूला या सगळ्या गोष्टींचं ट्रिमेंडस एक्सपोजर आहे, अगदी सिरियलमधल्या जाहिरातींमध्ये सुद्धा आता प्रेम, इंटिमसी या गोष्टी दाखवल्या जातात.
बरोबर आहे.
अगदी लहान मुलांच्या डिझनीच्या मूवीमध्ये सुद्धा आता पिक्चरचे शेवटची 10 मिनिटं तू तो पिक्चर बंद करणार का? खरं तर नाही. त्यामुळे दोन लोक ऑपोजिट जेंडरचे एकमेकांबरोबर प्रेम व्यक्त करतात आणि त्याची भाषा इंटिमसीची असू शकते.
बरोबर.
ही गोष्ट आता अगदी ज्युनियर KG, senior KG पासनं सर्रास मुलांपर्यंत पोचली.
पोचली आहे. बरोबर आहे.
आता पोचलेली आहे म्हणल्यानंतर ती त्यांच्या खेळण्यात येणार, ती त्यांच्या बोलण्यात येणार, पण त्याच्यावर त्यांना ऍक्ट करता येण्यासारखं काहीच नसतं.
बरोबर.
म्हणून ते त्याचं खेळात रूपांतर करतात.
बर.
खरं सांगायचं तर पूर्वीच्या काळामध्ये आपली सगळी जनरेशन पालक असताना 8वी 9वी 10वी 11वी या वयामध्ये आपल्याबरोबर सुद्धा या गोष्टी झाल्याच आहेत.
बरोबर आहे.
पण पौगंडावस्थेमध्ये म्हणजे टीनेजमध्ये तसंही आई वडिलांपासून बऱ्यापैकी गोष्टी लपवण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. त्यात या 4-6 गोष्टी सुद्धा खपून जातात.
बरोबर आहे.
आता ते वय अलीकडे आल्यामुळे मुलांना ते आई वडिलांपासून कसं लपवावं याचा एफर्ट नाही घ्यावासा वाटत.
राईट.
त्यामुळे त्या विचाराला आपण पालक म्हणून फार खत पाणी न घालणं, पण त्याचं अवडंबर सुद्धा न करणं, ही गोष्ट आपण करू शकतो.
बर. बर.
दुसरं, प्रेम म्हणजे काय, कोणीही कोणावर तरी व्यक्त केलेलं प्रेम म्हणजे काय या विषयावर मुलांशी गप्पा मारू शकतो.
बर. ओके.
त्या गोष्टीला नवरा बायकोमधलं प्रेम, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमधलं प्रेम, आई मुलामधलं प्रेम, बाबा आणि आजींमधलं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींवरती जर घरामध्ये छान चर्चा झाली ना तर मला असं वाटतं की या सगळ्याचा बाऊ बनणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि बऱ्याचदा मुलांच्या सुद्धा दुसरी तिसरीच्या वयामध्ये हे लक्षात येतं की ह्यामुळे चिडवाचिडवीमुळे आपले चांगले मित्रमैत्रिणी आपल्यापासून दुरावतायत की त्या पॉइंटला गट म्हणून तेच असा निर्णय घेतात की आपण चिडवाचिडवी करायची नाही आणि केली तरी ती लाईट नोटवर सोडून द्यायची.
बर.
म्हणजे अशा वेळेस मला कधीतरी वाटतं की मुलं आपल्यापेक्षा अधिक समजूतदारपणे वागतात.
खरंय.
म्हणजे आई वडील लोक यात इंटरफिअर करून, एकमेकांना फोनाफोनी करून, एकमेकांना झापून, तुझं मूल चुकलं का माझी मुलगी चुकली, शाळेमध्ये त्याच्या वारंवार कंप्लेंट करून, हे सगळं करूनही तो मुलगा आणि ती मुलगी खूप छान मित्र राहतात.
हो. आहेच आहेत.
आणि त्यांनाही चिडवाचिडवीपेक्षा मैत्री चूज करावीशी वाटते.
बरोबर. बरोबर. इथे मला हा मुद्दा तर दोन मला जे तू सांगितलंस त्याच्यावरून वाटलं की एकतर बऱ्याचदा आपण थोडंसं स्वतःला सेफगार्ड करतो की माझ्या मुलीची चुकी नाही आहे, ती अमुक एक म्हणली, पण हे काय म्हणतात त्याला, हे खूप जनरिक आहे, ह्याच्याकडे अशा तऱ्हेने बघणं पण गरजेचं आहे.
बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की तुमच्या मुला-मुलींना या चिडवाचिडवीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त आनंद का होतोय हे शोधणं हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे.
हो. बरोबर.
म्हणजे या वयामध्ये चिडवाचिडवी करतात, मारामारी पण करतात, एकमेकांना चिमटे पण काढतात, वाटेल ते शब्दांनी एकमेकांना हाका सुद्धा मारतात, शिक्षकांना पण त्रास देतात.
हो. बरोबर. बरोबर.
पण प्रॉब्लेम कधी आहे, या गोष्टीमध्ये मला सरासरीपेक्षा अधिकच जास्त आनंद वाटायला लागला तर मी खेळ, मैत्री, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज यातला आनंद घेणंच कमी होऊन जातं आणि तिथे तो काळजीचा विषय आहे.
बरोबर आहे. तर प्रॉब्लेम आहे. बरोबर आहे. बरोबर. नुसतं काय म्हणतात त्याला, मला वाटलंय आणि बोललंय काहीतरी, तर मग त्याच्यात काही हे नाही, कारण तू म्हणालीस तशी ती जस्ट रिॲक्शन आहे काहीतरी.
आणि मला असं वाटतं की मुलांना पण या बाबतीत प्रश्न पडलेले असतात ना.
बरोबर.
सो जेव्हा ते आई वडिलांबरोबर डिस्कस करतात तेव्हा त्यांना लाईटर वाटतं.
खरंय.
आणि या बाबतीत ना खूप नॉलेज ट्रान्सफर पण त्यांच्या त्यांच्यामध्ये होत असते की तुझ्या घरी तू हे नाही बोलू शकत, माझ्या घरी मी हे सांगितलंय, माझ्या मम्मानी मला हे सांगितलंय.
हो, मित्रमैत्रिणींमध्ये. राईट. बरोबर.
आणि ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या लेवलवर एक्सपेरिमेंट करणार, पण आपण त्याला घाबरूही नाही शकत होत.
खरंय. ते आपण थांबवू नाही शकणार. बरोबर.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो मला तुझ्या ह्याच्यात जाणवला तो म्हणजे हे ओव्हरऑल media exposure जे आपण म्हणतोय, सगळ्या ह्याच्यात जाहिराती असतील, सिरियल्स असतील, तर मग हे आपणच पोहोचवतोय, तर मग ह्याला काहीतरी लिमिट असायला पाहिजे का? हे तुला वाटतं का पर्सनली?
मला असं वाटतं की एखादी गोष्ट बघायला लागल्यानंतर आता तू हे बघू नकोस हा ऑप्शनच नाहीये.
बरोबर.
सो सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जे काही दाखवणार आहात ते एंडपर्यंत काय असणार आहे याची आईवडिलांना कल्पना हवी आहे.
कल्पना पाहिजे. बरोबर.
कारण हल्ली खूप साध्या नॉर्मल जे ए रेटेड पिक्चर नाहीत अशा पिक्चर्समध्ये सुद्धा वापरली गेलेली भाषा, भावनेचं असणारं जे एक्सप्रेशन आहे ते खूप जास्त एक्स्ट्रीम रिॲक्शनकडे जाणार आहे.
नाहीये. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्या रिॲक्ट
तो अवेअरनेस आपल्याला असणं गरजेचं आहे की मी हे दाखवणार आहे तर ही माझी जबाबदारी आहे पुढची.
अगदी. आणि मला असं वाटतं की त्या गोष्टीबद्दल पण चर्चा होणं, त्याच्यामधली त्या व्यक्तीची रिॲक्शन एवढी एक्स्ट्रीम का होती, हे सगळं समजण्याचा EQ आज अक्षरशः पहिली ते दुसरीच्या मुलाचा सुद्धा आहे.
बरोबर.
आपल्यालाच असं वाटतं की मूल लहान आहे आणि त्याच्याशी आपण हे का बोलायचं.
असं नाही. बरोबर आहे.
म्हणजे एखाद्या बाबतीत एखाद्याला एखाद्याचा राग आल्यानंतर त्यांनी त्याला दोन कानाखाली लावल्या, या रिॲक्शन ऐवजी तो राग कसा व्यक्त करू शकला असता, असं आपण पालक म्हणून मुलांशी किती वेळा बोलतो, खरं नाहीच बोलत.
हो. नाहीच बोलत, ते सोडून देतो आपण.
एक्झॅक्टली. पण का नाही मारायचं किंवा आपणही डे टू डे लाईफमध्ये हे का नाही करत ह्याचं आपण कारणं जर मुलांशी डिस्कस केली ना, तर मुलं ते ॲज it is implement नाही करणार.
बरोबर. बरोबर.
पण ज्या अर्थी एक्सपोजर मिळतंय त्या अर्थी ते इम्प्लिमेंट करून बघणार.
बघणार, नक्की बघणार. त्यामुळे आपण अवेअर असणं गरजेचं आहे की घरातून किंवा कुठूनही काय एक्सपोजर मिळतंय.
अगदी. आणि खरं सांगू, एका पॉइंटला ना, म्हणजे मूव्हीजच्या बाबतीमध्ये किंवा सिरियल्सच्या बाबतीमध्ये, डेली सोपच्या बाबतीत कुठेतरी आपल्या हातात कंट्रोल असू सुद्धा शकतो.
हो.
पण तू एक पालक म्हणून काय काय कंट्रोल करणार?
खरंय.
म्हणजे Van जे काही मूल शिकतं ते कंट्रोल करू शकतो का?
हो.
ग्राउंडवरती मोठी मुलं छोटी मुलं एकत्र खेळतात ते आपण कंट्रोल करू शकतो का? आपण नाही कंट्रोल करू शकत.
बरोबर.
सो आपण आपल्या मुलांना काय शिकवतोय? आजूबाजूचे लोक कदाचित कम्युनिकेशनसाठी ही पद्धत वापरत असतीलही, तू तुझ्या तुझ्या लेवलवर या संदर्भातला योग्य चॉईस कर. टू बी ऑनेस्ट, थ्रिल म्हणून कधीतरी मुलं शिव्या देऊन बघणार आहे, पण जर आपण ही जाणीव निर्माण करू शकलो की यातून समोरच्या व्यक्तीवर होणारा इम्पॅक्ट हा खूप हर्टिंग आहे, तर तुझा तो जवळचा मित्र किंवा मैत्रीण असल्यावर तू ते चूज करशील का?
बरोबर. बरोबर.
तर 1, 2, 3 वेळा गेल्यानंतर तुमच्या मुलाच्या वागण्यात बदल झालेला दिसणारच. बऱ्याचदा शिव्यांच्या बाबतीमध्ये ना मुलं पिअर प्रेशरमुळे ते करतात.
बरोबर.
मला कूल व्हायचंय आणि मला तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये घ्या ना, मी सगळ्या शिव्या द्यायला तयार आहे, मला एकाही शिवीचा अर्थ कळत नाही, पण तरी मी फाऊल वर्ड, स्लँग वर्ड्स वापरायला तयार आहे, त्यात एक स्वॅग आहे आणि मला तुमच्यात इन्क्लूड व्हायचंय.
म्हणून मी शिव्या देतो. बरोबर. बरोबर. त्यात स्वॅग आहे. बरोबर.
सो ज्या पॉइंटला ते मूल इन्क्लूड होतं, पण त्याला हळूहळू कळायला लागतं की असा नाहीये मी, तेव्हा ते मूल स्वतःच्या अनुभवानी स्वतःला डिटॅच करायला लागतं.
बर.
अशा वेळेस ना आपण पालक म्हणून फार पेशन्स दाखवावा लागतो.
तू त्यांच्याबरोबर मित्र आहेस, ते तुझे मित्र आहेत, त्या घाणेरड्या लोकांपासून लांब राहा, असं म्हणल्यानंतर ते मूल अधिकाधिक त्या लोकांकडे खेचलं जाणार.
बरोबर आहे. हा प्रश्न मी विचारणारच होते, कारण हा आलेला प्रश्न आहेच आहे की Van मधून जाताना इकडून तिकडून शिव्या शिकतोय आणि घरी येऊन शिव्या देतोय, तर मी काय करू, मला टेन्शन आलंय.
हो, मुळामध्ये आपल्या कानांना आपण ट्रेन केलं पाहिजे की असे कुठलेही शब्द आपल्या कानावर पडू शकतात आणि माझ्या मुलाला हे अर्थार्थी म्हणायचं नाही, पण तोही रिॲक्शन बघतोय. सो या गोष्टीवर गप्पा आणि चर्चा अगदी नक्की होऊ शकते.
बर.
पण गप, डोळे मोठे करणं, तू हे बोलू नकोस, तू हे बोलू नकोसचा अर्थ काय? उद्यापासून मी हे तुझ्यासमोर बोलणार नाही, पण म्हणजे मी Van बोलणार आणि मी शाळेतही बोलणार.
मी बाहेर बोलणार आहे. बरोबर आहे.
सो हे जे काही खोटेपणा मुलं शिकतात ना, तो त्या भीतीतून शिकतात. माईट ॲज वेल तुमचं मूल या सगळ्या गोष्टी तुमच्याशी बोलू दे, त्याला कळू
पण मग अशा वेळेला म्हणायचं काय त्यांना, म्हणजे शिव्या देतोय तर?
या शिवीचा अर्थ खूप वाईट आहे आणि तो या या गोष्टीशी किंवा या या व्यक्तीच्या चरित्राशी संबंधित आहे. तुला खरंच असं काहीतरी म्हणायचं होतं का? तुला वेडा म्हणायचं होतं, तू वेडाच म्हण.
राईट.
तुला कळत नाही, मंद आहेस हे म्हणायचं होतं, तर तू तेच म्हण.
बरोबर.
कारण हे म्हणल्यानी तुझा जो मित्र किंवा मैत्रीण दुखावणार आहे ना, त्या गोष्टीने ती व्यक्ती तुझ्याशी बोलायला नाही येणार.
बरोबर. हे इतपतच बोलून तो विषय थांबवायला हवा.
हो, अगदी. आणि बेसिकली ओव्हर रिॲक्ट नाही व्हायचं. कोणी शिकवलं? अरे कोणी शिकवलं म्हणजे हा प्रश्न इमटेरियल आहे.
बरोबर. खरंय.
तुमच्या मुलाच्या ते तोंडात आलं, संपला विषय.
कोण त्याचा सोर्स आहे डझंट मॅटर.
हा, आणि म्हणजे पालकांची निम्मे एनर्जी त्याच्यात जाते, ती CID गिरी करण्यात, की कोण कोणाशी बोललं, मग हा मित्र तुला असं सांगतो का, मग हा फोनवर असं बोलतो.
शोधणं. <chuckles> खरंय. बरोबर.
आज मुलं या आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर आहेत की जिकडे एक्सपोजर is from everywhere.
भयंकर आहे. खरंय.
त्यामुळे आपण ते तर कंट्रोल नाही करू शकत.
राईट.
आपण त्यांना वाईज चॉईसेस करायला इतक्या लहान वयापासून शिकवू शकतो आणि त्याही बाबतीत आग्रही भूमिका धरू शकत नाही, कारण आग्रह आला म्हणजे तिथे जोर जबरदस्ती आली.
राईट, राईट. एवढंच हातात आहे. खरंय.
या पुढच्या जनरेशन बरोबर पेरेंटिंग करत असताना फिअर, जोर जबरदस्ती याचा कशाचा उपयोगच नाही.
पण म्हणजे ट्रिमेंडस
म्हणजे पालकांवर प्रेशर आहेत,
प्रेशर आहे आणि खूप पेशन्स.
खूपच पेशन्स.
बापरे.
म्हणजे पहिलीतल्या मुलाचंही आपल्याला मित्रमैत्रीण होऊनच बोलायचंय.
बरोबर. त्याच्यानंतर मी दुसरा पॉइंट जो आपल्या पहिल्या प्रश्नाशी खरं तर निगडीत आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, आपण हे कळतंय की काय सिरियल्समधून सुद्धा प्रेम आणि या गोष्टी आणि वेगवेगळे अट्रॅक्शन्स आणि ह्या मुद्दे पोचतायत आणि आम्हाला कळतंय, पण आमच्या घरात आजी आजोबा आहेत आणि त्यांना सिरियल्स बघायचे आहेत आणि त्यांना आम्ही कसं सांगणार? तर मग यावर काय करायला हवं असं वाटतं तुला?
खरं आपण कोणाचंच बिहेवियर कंट्रोल नाही करू शकत, पण एक्सपोजर कंट्रोल करू शकतो when it comes to your family situation.
Right.
बाहेरचा आपल्या हातात कंट्रोल नाहीये, पण घरामध्ये जेव्हा घरात सिरियल चालू आहेत तेव्हा मुलं तुमची एंगेज का नाही आहेत?
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्यावेळेस त्यांना ऍक्टिव्हिटीला पाठवा, तुम्ही त्यांच्याबरोबर बोर्ड गेम्स खेळायला बसा.
खरंय.
खरं तर मुलांना ज्यावेळेस टीव्हीचं एक्सपोजर मिळतं ना, त्यावेळेस त्यांना आपल्याला खरं सांगायचं असतं की मला कंटाळा आलाय, आणि मी काय करू? तर ते हे कम्युनिकेट नाही करू शकत.
बरोबर.
म्हणून ते आजी आजोबा बघतात तर TV बघतात.
म्हणून मी TV बघू किंवा मी बसतायत समोर.
आणि आई वडिलांना वाटतं ज्या अर्थी TV बघतोय त्या अर्थी तो एंगेज्ड आहे.
बरोबर.
तो एंगेज्ड नसतो, तो फक्त वेळ काढत असतो. वेळ काढणं आणि फिजिकली आणि मेंटली एंगेज्ड असणं या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
म्हणजे पहिलीतलं मूल आईबाबांपैकी कोणाबरोबर तरी सापशिडी किंवा पत्ते किंवा उनो खेळणं चूज करेल का आजी आजोबांची मराठी सिरियल बघणं चूज करेल? तर तो उनो खेळणं चूज करणार आहे.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम आपल्याला त्यावेळेस त्याच्याशी पत्ते खेळायला वेळ नाहीये हा आहे. त्यामुळे आपण सर्वानुमते सोय बघतो आणि मग नंतर टीव्हीच्या बाजूनी शंख फोडतो की कसं काय घरात टीव्ही बघितला जातोय.
बरोबर आहे.
यावर उपाय असा पण आहे की सगळ्या सिरियलचे रिपीट टेलिकास्ट हे दुपारी किंवा सकाळी असतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना एक्सपोजर देऊ शकता.
दुपारी किंवा मुलं नसतील तेव्हा. बरोबर. खरं.
अदरवाईज बेस्ट ऑप्शन is मुलं त्यावेळेत घराच्या बाहेर असणं आणि अर्थात यासाठी पालकांनी वेळ देणं.
बरोबर. बरोबर आहे.
हे आजी आजोबांकडनं एक्सपेक्टेडच नाही आहे.
हे कारण आपण देऊन नाही चालणार आहे.
नाही. आणि त्यांनी मुलांना एंगेज करावं आजी आजोबांनी हेही एक्सपेक्टेडच नाहीये ना त्यांच्या वयाला.
ही अपेक्षा काय? हो, खरंच आहे. कारण बरेच जण मग आपणच स्वतःला त्रास करून घेतो की हे ऐकत नाही, त्यापेक्षा आपल्या हातात काय आहे ते करणं गरजेचं आहे.
एक्झॅक्ट. अगदी अगदी 200%.
येस.
आणि हे अर्ली इयर्समध्येच करावं लागतं.
बरोबर.
5वी 6वीमध्ये ज्या मुलाला स्पोर्ट्समध्ये, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये, खेळण्यामध्ये, सोशलाइज करण्यामध्ये प्रचंड इंटरेस्ट निर्माण झालेला आहे, त्या मुलाला 5वी आणि 6वीमध्ये सिरियल बघू नकोस हे सांगावं लागत नाही, तो बघतच नाही.
बरोबर. ही सुरुवातीची काही वर्ष आहे त्याच्यातच आपल्याला वेळ द्यायचा.
खूप क्रुशियल वर्ष आहेत, त्याच्यातच आपल्याला हे सगळं बिल्ड करायचंय.
ग्रेट. नक्की याचा उपयोग नक्की होईल आणि ॲटलीस्ट काहीतरी स्टेप्स तरी घेता येतील.
ॲब्सोल्युटली.
पुढचा जो प्रश्न होता तो एक आला होता की हे असंच की media exposure कुठेतरी टीव्हीत कुठल्यातरी चित्रपटात बघितलेलं असतं आणि त्यामुळे तशा नको ते खेळ खेळणं जे आहे, नवरा बायको म्हणून खेळ खेळणं असू दे किंवा डिलिव्हरी करणं असू दे, असे प्रश्न सुद्धा आलेले आहेत.
बरोबर.
असं जेव्हा आपल्याला दिसतं की मुलं खेळतायत ग्रुपमध्ये, तेव्हा मी काय करायला पाहिजे?
बरोबर. मला असं वाटतं अशा पॉइंटला सर्वात महत्वाची गोष्ट आहे सेफ्टी आणि सिक्युरिटी. हां, कारण नॉलेज ट्रान्सफर प्रत्येक गोष्टीचा होणार आहे. आणि मला आठवतंय माझ्या लहानपणी आम्ही सुद्धा घर घर, ऑफिस ऑफिस असे प्रिटेंड प्ले खेळायचो.
बरोबर.
तर आपण आधी हे समजून घेऊयात, सायकोलॉजिकली साधारण 4 ते 5 वयाला प्रिटेंड प्ले सुरू होतो, जिथे मी मुलगी होते, माझी मुलगी माझी आई होते, नंतर आपण भाजीवाला भाजीवाला खेळतो, आपण दुकानदार दुकानदार खेळतो आणि या सगळ्यात मुलांना भयंकर मजा यायला लागते.
बर. बरोबर. बरोबर.
जर आपण शांतपणे ऑब्झर्व केलं तर घरी मुलं हवेत बोलत सुद्धा खेळत असतात की हे पैसे तू घे, मग टेबलच्या मागे तेच जातात आणि ते पैसे घेतात, आईस्क्रीमवाला आईस्क्रीमवाला खेळतात.
खरंय. बरोबर.
सो खेळ ही त्यांची एक्सपेरिमेंट करण्याची पद्धत आहे आणि इमॅजिनरी वर्ल्डमध्ये रोल प्ले करण्यात त्यांना भयंकर आनंद मिळतो.
त्यामुळे मुलं लग्न लग्न खेळतायत किंवा डॉक्टर डॉक्टर खेळतायत, तर या गोष्टीमध्ये आपण फक्त सेफ्टी ही गोष्ट राहते ना हे बघू.
हो. बरोबर. हे बघायला पाहिजे.
म्हणजे काय, दरवाजे बंद करून हे खेळ खेळू नका, पण त्यांच्यातल्या डायलॉगची मज्जा घ्यायला हरकत नाहीये.
बरोबर. हे असले खेळ खेळायचे नाही असं न म्हणता, कारण मग ते बरोबर.
हा, हो, अगदी. आणि म्हणजे मुलं हे पण एन्जॉय करतात की अगं पण तुझं तर लग्न झालंय नाही, मग तसं चालतं, एकदाच होतं का लग्न, हे डायलॉग असतात मुलांमधले. तर आपण या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊयात आणि हसूयात.
राईट.
जर आपल्याला शक्य झालं तर मुलांच्या पातळीवर जाऊन गप्पा मारूयात, ते जमत नसेल तर निदान ओरडणं तरी अवॉइड करूयात, कारण ते काही चूक करत नाहीये. ते ज्या गोष्टीचं प्रतिबिंब बाहेर बघतात त्याच सगळ्या गोष्टी त्यांच्या खेळामध्ये येतात.
बरोबर. खरंय.
पण ॲज लॉंग ॲज ते कपड्यांच्या आत हात घालत नाहीयेत ना, किंवा प्रायव्हेट पार्ट्सना टच करत नाहीयेत ना, हेच आपले कन्सर्न्स आहेत.
बरोबर. बरोबर आहे.
आणि ती सेफ्टी खूप महत्वाची आहे.
ती सेफ्टी तू म्हणतीयस ते आपल्याला बघायला पाहिजे. बरोबर.
म्हणूनच म्हणलं की दार बंद करून खेळू नका किंवा एकमेकांना काही टोकदार गोष्टी टोचू नका इंजेक्शन म्हणून.
बरोबर. बरोबर.
खोटं खोटं इंजेक्शन वापरा, पेपरचं इंजेक्शन तुम्ही तयार करा, पण हे सगळं आपण बोलू शकतो.
राईट. बरं, नक्कीच. अजून एक मुद्दा मला जो विचारायचा आहे अनुजा, तो म्हणजे जेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की वर्गातला, शाळेतला, सोसायटीतला कुठलं तरी एक मूल काहीतरी मे बी त्याला वेगळं एक्सपोजर आहे किंवा त्याच्याकडनं काहीतरी गोष्टी येत आहेत आणि आपल्याला जाणवत असेल, म्हणजे ऑफकोर्स तू म्हणालीस तसं आपल्याला तो सोर्स शोधायचा नाही आहे, पण कुठून तरी कळत असेल की इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर त्यावेळेला काय करायला पाहिजे? म्हणजे त्या मुलाच्या आईशी जाऊन बोलायला पाहिजे का काय?
मला असं वाटतं की इन जनरल चार चौघांकडनं याची माहिती काढली पाहिजे की जर मी बोलायला गेले तर ते राईट स्पिरिटमध्ये घेतलं जाईल का, कारण कधी कधी त्याचा अर्थाचा अनर्थ होतो, मग त्या तुमच्या मुलाबद्दल काहीतरी वाईट स्प्रेड केलं जातं आणि करायला गेलो काय आणि झालं काय असं होतं.
बरोबर. हो. बरोबर आहे. खरंय.
तर मला असं वाटतं की तुमचं मूल त्या व्यक्तीची कंपनी एन्जॉय करतंय का ह्या बाबतीत अल्टिमेट डिसिजन हा आपण आपल्या मुलाच्या हातात दिला पाहिजे.
बरोबर.
पण काय झालं आणि तू काय करू शकला असतास या गोष्टीबद्दल आपण चर्चा सुद्धा करू शकतो.
बरोबर.
अगदी वेळप्रसंगी गरज पडली तर ते मूल तुमच्या घरी आलेलं असताना, तुम्ही त्यांचा खेळ बघत असताना तुम्ही जेनेरिक लेवलवर त्यांना काही गोष्टी समजावून सांगू शकता, पण तुम्ही त्या पर्टिक्युलर मुलाला पॉइंट आउट नाही करायला पाहिजे.
बरोबर. नाही करू शकत. बरोबर.
कारण एकतर तुम्ही त्या मुलाशी बोलायला त्याचे आई वडील नाही, पण मुलांच्या चांगल्यासाठी जर चार गोष्टी तुम्ही सांगत असाल, तेही खेळीमेळीनी सांगत असाल, आधी तुम्ही त्यांच्याशी काहीतरी खेळला असाल, त्यांच्याबरोबर एखादी ऍक्टिव्हिटी केली असेल, तर तुमचं ती सगळी मुलं व्यवस्थित ऐकतील आणि मग त्यातून तुमचा प्रॉब्लेम सुद्धा रिझॉल्व्ह होईल.
खरंय. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर म्हणजे यात आपल्याला तुतू मेमे करायचंच नाहीये ना की तुझ्या मुलांनी असं केलं तर.
नाही, आपली मुलं, कारण अल्टिमेटली ती सोसायटीमध्येच वाढणार आहेत, ती त्या सर्कलमध्ये वाढणार आहेत, तर तसं म्हणून मी म्हटलं, म्हणजे हा जो कन्सर्न तू म्हणतीयस तसं की जर ते राईट स्पिरिटमध्ये घेणार असेल तर असं आपण पालक म्हणून पण बोलायला हरकत नाही ग्रुपमध्ये.
अगदी बोलायला हरकत नाही. आणि तुझं मूल असं नको, हा आपली मुलं सध्या हे हे डिस्कस करतायत, तर तुमचं काय मत आहे याच्याबद्दल, किंवा आपण सगळ्यांनी एखादी गोष्ट सेम घरी सांगायची आहे का, किंवा आपण शाळेमध्ये सांगायचं आहे का की या कुठल्या तरी एखाद्या विषयावर एखादा अवेअरनेस सेशन घ्याल का, सगळ्याच मुलांचा हा कन्सर्न आहे, बरं त्याच्याशी डील करण्यासाठी आमचं सेशन घ्या, हे पण आपण सांगू शकतो नाही?
असं नको, आपली मुलं. बरोबर, बरोबर. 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 खरंय, खरंय. अशा पद्धतीने ते नक्की ॲड्रेस करता येऊ शकेल.
हा, अगदी अगदी. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं व्हॉट्सॲप किंवा या सगळ्या ग्रुपचा या सगळ्या कारणांसाठी अगदी दुरुपयोग केला जातो.
बरोबर.
आज या मुलांनी असं, अरे पण ही 20 लोकांच्या ग्रुपमध्ये त्या मुलाला पॉइंट आउट करणं यांनी तो प्रॉब्लेम सॉल्व्हच होणार नाहीये.
पॉइंट आउट करणं.
शिव्या देणार मुलगा यानंतर शिव्याच देणार आहे.
बरोबर आहे. अनुजा, आजचं सेशन मला असं वाटतं की खूप महत्त्वाचं आहे, ज्यातनं खूप काही पॉइंटर्स आईबाबा म्हणून मला मिळालेत, पालकांनाही मिळालेत, I am sure.
Absolutely.
तर हे कन्क्लूड करण्यासाठी तू पालकांना काही सांगशील का की काही महत्त्वाचे मुद्दे असे?
मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रस्ट, जो आपण आपल्या मुलांवर दाखवलाच पाहिजे. त्या बाबतीत काही वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज असूही शकतात ज्या ॲडव्हर्स आहेत, पण कुठल्याही गोष्टीवर इमिजिएट रिॲक्ट होणं आपण टाळूयात.
नक्की.
म्हणजे तो ह्या सगळ्यातला एक अंडरलाईन फॅक्टर आहे. सो त्याच्या मनात एखादी गोष्ट आल्याचे काय काय फॅक्टर्स असतील याच्यावर जेव्हा ओव्हरनाईट विचार होईल तेव्हा त्याच्यावरची ॲक्शन आपण उद्या घेऊ.
बरं.
एवढा वेळ जरी आपण बाय केला ना तरी आपल्याच ॲक्शन्सबद्दल आपल्याला रिग्रेट करावंसं वाटणार नाही.
येस. अगदी खूप महत्त्वाचं आहे.
तिसरं, मुलांबरोबर रिॲक्ट होत असताना समोर आपल्या आरसा आहे असं इमॅजिन करूया आणि इथे आठ्या घालणं, भुवया उंचावणं, तोंडाचा ऑ होणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि आवाज चढणं, ह्या काही गोष्टी आपण आपसुकच इतक्या छोट्या मुलांबरोबर अवॉइड करण्याचा अगदी प्रयत्न करू.
बरं. बरं.
परत जिथे सेफ्टी येते ना की गरम तव्याला हात लावतोय, अरे पण त्यांनी हात मागे घेतल्यानंतर अरे तुला भाजलं असतं असं करून आपल्याला व्हॉल्यूम कमी आणायचा आहे.
हां. कमी आणायचा आहे. बरोबर.
हा, तर नाहीतर पुढच्या वेळी जगातल्या सगळ्या तव्यांना तुमच्या शिवाय हात लागणार आहे असा त्याचा अर्थ होतो.
राईट.
सो हे बेसिक काही गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवूयात.
येस, नक्कीच. Thank you so much Anuja. आजचं सेशन खूप मला असं वाटतं की यातनं खूप सारे टेकअवेज आहेत आणि तू म्हणालीस तसं खूप पेशन्सनी आणि खूप अवेअर राहून या सगळ्याकडे बघावं लागणार आहे.
Absolutely.
Yes, thank you.
Thank you.
आजचं सेशन जे आहे, I am sure आपल्या सगळ्यांना याच्यातनं खूप काही मुद्दे मिळाले असतील आणि त्यातनं आपल्याला नक्की पालक म्हणून आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा लक्षात आलं असेल. तुम्हाला हे सेशन कसं वाटलं नक्की कळवा, शेअरसुद्धा करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला नक्की कळवा, त्याच्यावरही मार्गदर्शन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.